Good morning. लईच थंडी लागत सकाळ सकाळ. तर उठल्यापासून स्टार्ट करणार आहे आता. तर बघू शकता, गुरुवारची पूजा आरतीची शेवटची. आणि इकडं आरती दारामध्ये उभा आहे, कपडे धुते आणि मी आपल्या झोपेमध्येच आहे अजून. अजून झोपेमध्येच आहे. आता उठायचं आहे. बायकोने चाय पाणी केलं असेल, बघूया ते पण. तिकडे तर काय रेडी आहे. तिकडे आपलं कसं खाण्यापिण्यामध्ये टेन्शन घ्यायचं नाही, रेडी असतं. ती जाते 9ला कामाला, म्हणून ती ती तिचं काम करेन, तिचं तिचं काम करून ती जाणार. आता मला माझं काम करावं लागणार.
आज गुरुवारची पूजा म्हणलं सामान तर घ्यायला जावंच लागेल. तर आज सामान घेऊन घरी चाललो आहे. पुढं बघूया काय काय होते काय काय नाही, तुम्हाला सांगतोच. मित्रांनो, लग्न झाल्याच्या नंतर ही अवस्था असते. आणि आज गुरुवारची पूजा म्हणलं सगळं सामान घेऊन आलो. आणि याच्या संग राशनचा पण माल आहे. घरी गेल्यावर तुम्हाला सांगतोच काय काय सामान आणलं काय काय नाही. बघत राहा पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, घरी आलेलो आहे. तर ही बॅग, तर या बॅगेमध्ये आता मी गुरुवारच्या पूजेचं पूर्ण सामान आणलं. तोपर्यंत बायको येते आणि घर बंद होतं दिवसभर, तर आरती वगैरे सर्व विजलेले आहे. तर आता मी आरती वगैरे करून घेतो. त्याच्या पहिले तुम्हाला मी दाखवतो की ह्याच्यामध्ये काय काय आहे. हे गुलाब, हे सगळं मी आणलं न सांगता. आणि पावभाजी बनवणार आहे. बायको बोलले, मुली आहेत त्या बारक्या बारक्या, ते बोलले मामी पावभाजी बनवा. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये रुमाल, परत त्यांच्यासाठी शाळा शिकण्यासाठी मुलींसाठी हे पेन आणलेले आहेत, 6 पेन घेतलेत आणि महालक्ष्मीचं पुस्तक आणि दुसरं हे तर राशनचं सामान आहे. ओके, तर अशा प्रकारे आरतीने पूजा मांडलेली आहे. तर आता आरती पुढे अजून काय काय करते तुम्हाला दिसेलच. आता पावभाजी बनवणार आहे. पावभाजी बनवून परत मग मुलींना हळद कुंकू लावून जे त्यांच्या काय असं लागते पावभाजी जेवण, तेच त्या प्रकारे त्यांना ते देऊन त्यांचा मान राखून त्यांना पुष्पगुच्छ देऊन आणि एक पुस्तक आणि एक रुमाल आणि एक पेन छोटासा माझ्यातर्फे आणि आरतीच्यातर्फे हे मी देणार आहे साहित्य. ही गुरुवारची पूजा वर्षातून एकच वेळेस म्हणजे वर्षातून 4 किंवा 5 गुरुवार येतात. ह्या प्रकारे म्हणजे असे हर गुरुवारी आपण स्वतः घरी पूजा करतो, स्वतःच्या घरी स्वतः पूजा करत असतो. आणि त्याच्यानंतर लास्टचा शेवटचा जो गुरुवार असतो तो श्री महालक्ष्मी घरात प्राप्त व्हावी म्हणून ही पूजा घातली जाते आणि मुलींना मुलींना छोटंसं पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं तोंड गोड करून हे पुष्पगुच्छ दिलं जातं. तर अशा प्रकारे आम्ही पण एक छोटासा प्रयत्न करतो त्याच्यामधनंच. ते बघत राहा तुम्ही पुढे. मी त्यांच्यासाठी तर तुम्हाला सांगितलेलं काय काय साहित्य आणलं, तर आरती कशा प्रकारे ते देणार आहे ते आपण पुढं पुढे बघतच राहूया. तर व्हिडिओ कंटिन्यू चालू राहू द्या, तुम्हाला पण कळेलच आरती कशा प्रकारे पूजा करते. तर आली आहे घरातली लक्ष्मी बघा कामावरून आताच, बघू शकता.
दोन दोन का लाईट लावले? लाईट बिल येते ना.
ओके, बघितलं, आली ही बॅग वगैरे आणि अजून कांदा बटाटे. संसार म्हणलं की ह्या सर्व गोष्टी येतातच आणि त्याच्यामध्ये आता तिला पूजा वगैरे करून त्याच्यानंतर मग बाकीचं जेवणाचं बघावं लागेल. आरती, आता काय काय करणार आहेस तू मला सांग बरं.
आता
स्टार्टिंगला
तुमच्याकडे बघणार.
ओके, तुला गुरुवारच्या पूजेसाठी तू काय काय तयारी करणार आहे?
पहिला हातपाय तोंड धुऊ दे आता सांग.
ना, इकडे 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 पहिलं सांगून जा.
काही सामान आणले.
तुला माहीत आहे मी काय काय आणलं आहे? तर मी काय काय आणलं तुला सांगतो. बरं जाऊ दे, नाही तू पहिलं सांग तू काय काय करणार आहे.
हातपाय तोंड धुणार.
हां.
आणि आपल्या घराची देवपूजा करणार पहिलं, आज अमावस्या म्हणून.
ओके.
काय करणार, टाइमच भेटत नाही.
अजून?
आणि मग स्वयंपाकाला लागणार.
काय बनवणार आहे?
पावभाजी.
बरं.
पावभाजी म्हणजे मला वेगळंच बनवायचं होतं पण
सांग पण काय?
पावभाजी बनवणार आहे मी. पोरींचं चाललंय मामी पावभाजी बनवा पावभाजी, मग मी पावभाजी बनवते.
ओके, ज्या मुलीने सांगितलं तुम्हाला पावभाजी बनवलं. ओके, आणि मी आता काय काय आणलं, मी काय काय आणलं ते तुला सांगायचं आहे, बघायचं आहे, बघ बघून घे एक बार.
मग त्यांच्या आवडीचं बनवते काय.
हां बघ
तुम्ही न सांगता एवढं सामान कसं आणतो? हे काय आणलंय बाबा?
काय ते मुलींसाठी.
पेन छान आणले. पुस्तक, पेन. मला मला
हां, तुला नाही, एक तुला पण राहणार त्यातलं, तुझ्यासाठी पण एक, मुलींसाठी पण.
एवढं कशाला आणलंय?
हां, कशाला म्हणजे मुलींना द्यायला, सहा मुली आल्या,
पेन, रुमाल आणि हे गुलाब.
कारण की आज त्यांचा दिवस असतो, त्यांच्यासाठी लक्ष्मी आहेत ते पण मुली.
हो हो चालतंय.
हां, काय काय आणलं मी?
पेन, रुमाल, पुस्तक, गुलाब
सर्व वस्तू बरोबर आहेत ना?
आणलंय बरोबर.
कारण की संसाराला लागलो ना, या गोष्टी सगळ्या आता मला माहिती पडल्या त्या.
देवा पाव लवकर.
चालतंय, पावला की आता कसला देव पावायचा? का देव आहे तरी पण देवाला म्हणते देवा पाव लोक. आता कसला देव पावायचा आहे? हां,
एक.
आज गुरुवारची पूजा आहे म्हणून साडी घातलेली आहे. जा जा, तोंडात पाय धु, मी आरती वगैरे लावतो. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. पहिले स्वयंपाक बनवणार, नंतर पूजा करणार, नंतर मग मुलींना बोलवणार, नंतर जेवू घालणार. लई भरपूर काम बाकी आहे आरतीसाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
चटका लागल.
तर ही एक मोठी आरती मंदिरातली आणि एक आरती आपल्या इकडची.
इकडची म्हणजे कुठली?
आपल्या ह्या काय म्हणतात, गुरुवारची पूजा नाही का?
आणि मी, माझं पण नाव आरती.
महालक्ष्मी. तुझं पण नाव आरती आहे, बरोबर आहे.
मुंबईचा पुजारी.
कुठला पुजारी?
मुंबईकर.
नाही, मुंबईकर.
नवी मुंबई.
तर कधी बायकोला पण मदत करावी लागते. सगळ्या गोष्टीत मदत पाहिजे आहे बायकोला, तर ते जोडपं पुढं जातं आयुष्यभर.
हो,
हो
म्हणून तर तुम्ही मी यायच्या अगोदर एवढी तयारी केलती ना.
हो, आता कसं बोललीस?
मग मला काम सोपं झालं, पण आता मला इथून पुढं हे आवरायचं सगळं, भाजी हे न ते, बापरे अवघड आहे. ओम भगवते वासुदेव नमः. कधी पडलेले का अशा पाया?
कितीतरी वेळेस. देवापुढे सर्वांना झुका लागतं.
ते तर आहेच.
सुखी समाधानी ठेव देवास आम्हा सर्वांना, बस हीच अपेक्षा.